गाईस गर्दी चेक करा इथे गर्दी नुसती गर्दी झाली इथं आयुष्यात. बघा. गर्दी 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 गर्दी. अजून गर्दी वाढल काय तिथं मूस. तर मित्रांनो नमस्कार आम्ही चाललोय आज फिरायला.
शुभ सकाळ. पाच वाजलेत पाच गाई सकाळचे पाच.
बघू शकता तुम्ही किती वाजले आणि आम्ही आता चाललोय फिरायला फिरायला म्हणजे एक व्ह्यू साठी चाललोय बदलापूरला. आणि आम्ही सकाळीच उठलोय पाच वाजता आणि आता निघालोय आम्ही. तर तुम्ही बघू शकता. तर आता मी तिकडे जातो आणि तुम्हाला पण तो व्ह्यू दाखवतो वातावरण खूप थंडी आहे काही तर आम्ही तरी पण चाललोय आणि बघूया पुढे जाऊन कसं काय होतं आणि काय होतं.
थंडी पण खूप आहे.
तर आता जातो आम्ही आणि तुमच्यासोबत आम्ही व्ह्यू हे करू.
तुम्हाला व्ह्यू दाखवू आम्ही
तुम्हाला view दाखवू आम्ही आणि जातो आता पुढे. चला बाई
थंडी खूप ए बाबा ही गाडी सटकते. सकाळी कोणाची
अरे थंडी ये क्या है गाइस तुम देख सकते हो गाइस ये क्या है? गाइस आता आम्ही मुरबाडमध्ये पोहोचलोय आम्ही आता सरळ निघतो देवप्यामधून देवप्यामधून डायरेक्ट बदलापूरला जातो.
हा, अरे गावठी गावठी
बदलापूरला गेलो तुम्हाला भेटतो मी मी तुम्हाला दाखवतो कसा व्ह्यू आहे आणि काय आहे. कशासाठी आम्ही एवढे सकाळी चाललोय.
सकाळी आम्ही भाई अशी फिरले फिरले परत परत नसतं उठत इकडनं घे इकडनं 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 इकडनं.
फिरले आमची खरंच सांगतो खूप फिरले बच्चे पण आला
देख सकते हो बजे देखते कितने अभी छह बजे.
छह बजने को आए और हमको छह पंद्रह को स्पॉट पे जाना है. उधर स्पॉट पे जाएंगे हम लोग. और वो व्यू एंजॉय करेंगे.
बेकार काम है. हम सब एंजॉय करेंगे गाइस गाइस और रील्स नया देखने के लिए मिलेगा आपको इंस्टाग्राम चैनल पर.
भाई आप जाके चेक कर सकते हो गाइस
Subscribe करो फॉलो करो. गाइस इथं पण बिबट्या आहे. बिबट्या स्पॉटेड खूप आहे. चांगल्या बोले का? आम्हाला आमचा अ- आमचा कॉन्टॅक्ट आम्हाला शिव्या देऊन वेस्ट नाही करायचा गाईज आणि आम्ही कधीच शिव्या देणार नाही. तुम्हाला शिव्या पण बघायला भेटणार नाही आमच्या ब्लॉग मध्ये. काय विकी तुला काय वाटतं? आपण शिव्या दिल्या पाहिजेत.
शंभर टक्के आम्ही शिव्या नाही देतच नाही तसे पण आम्ही बघायला गेलो तर.
हा
पण आम्ही नाहीच बोलणार शिव्या वगैरे ते गाडी शब्द
शिव्या वगैरे कधी निघणार नाही आमच्या ब्लॉग मध्ये. आणि तुम्ही फक्त आम्हाला सपोर्ट स्ट्रॉंग करा. सपोर्ट तुमचा जर स्ट्रॉंग असेल तर मग आमची जनता तुम्हाला फॉलो करेल सबस्क्राईब करेल. तुमच्या सोबतच असेल.
गाईज या रोडवर बिबट्या येतो. Any time any time any time या रोडला बिबट्या असतो काही.
हा हेच बघा तुम्ही रोड बघा इथं लिहिलेला आहे बिबट्या स्पॉटेड
Badlapur रोड आहे गाईज
Badlapur road Badlapur road सकाळचे सहा वाजले. खूप थंडी आहे.
आम्ही व्ह्यू साठी सकाळी पाच वाजता उठलोय गाईज तुम्ही
मी तर गाईत झोपलो पण नाही झोपलो पण नाही. माझे डोले बघा तुम्ही. एकी पण नाही झोपला. आणि आमचा हा फ्रेंड आहे. त्यांनी तर आंघोळ पण नाही केली. खूप भारी फ्रेंड आहे आमचा हा.
तो आमच्याकडे सकाळी गाईज तुम्ही बघू शकता.
बारवी डॅमचा रोड आहे हा. आणि एकदम सुनसान असतो इथे एक पण गाडी नसते आणि इथं वाघाची आणि बिबट्याची भीती आहे काही आणि खूप प्राणी आहेत इथे आणि
टू व्हीलर वरती तर तुम्ही ट्रॅव्हल नका करू माझा तर म्हणणं आहे.
आणि आम्ही तिघेच आहेत तर
आणि इथे कधी पण गाड्या पण येतात बघा टू व्हीलर वरती.
एक गाडी आली काही आता
अशा गाड्या आहेत गाईज बघा तुम्ही. खूप कधी पण अंगावरती गाडी टाका इकडे रोड म्हणजे काय कोण ट्रॅफिक हवालदार नाही काय नाही काय नाही पण खूप मजा येते इकडे बारवी डॅम आहे म्हणून.
खूप डेंजर रोड आहे हा. दाखव ना सुनसान रोड दाखव कसा असतं इथे.
सुनसान रोड बोलते सुनसान रोड.
डेंजर असा रोड आहे.
आम्ही आमचा माईक आणायचा विसरून गेलो. ठीक आहे नेक्स्ट टाइम आम्ही मसाचे जे ब्लॉग बनवू आम्ही डेली ब्लॉग त्याच्यात आम तुम्हाला माईक बघायला भेटेल आमचा क्लिअर आवाज बघायला भेटेल.
शंभर टक्के काही
सुनसान रोड बघा गाईज खूप थंडी आहे गाईज गाईज खूप गरम होतोय. हे मी तर आंघोळ पण नाही केली मी तर सकाळी आंघोळ केले पण मी झोपलो नाही आहे का? मी की तू पण नाही झोपलास ना?
नाही झोप एक सेकंड पण नाही झोपलो ना
आम्ही फक्त व्ह्यू साठी प्लीज हा व्ह्यू आम्हाला बघायचा आणि खूप चांगला दिसला पाहिजे.
Oh my God.
कारण की आम्ही सहाच्या पण आधी आलेलो आहे. बघा किती अंधार आहे किती अंधार. आई किती अंधार आहे आणि आपण चाललोय. अरे बा. इथं इथं मी कधी होता बिबट्या बिबट्या आहे भाई.
काहीच आम्ही आता पोचलो इथे स्पॉटवर आणि अजून पण अंधार आहे दोघं नाही तिघे आहेत गाईज बघा तिसरा इथे
आम्ही दोघच आहेत. आम्ही दोघच आहेत गाईच तो लय डेंजर आहे गाईज लय डेंजर आहे.
जस्ट पोचलोय आम्ही आणि इथं ब्रिज वर तुम्ही बघू शकता कोणीच नाही इथे आणि काय दिसत पण नाही रे
दोघांची आउटपुट फोन फोन आता आम्ही काय करतो माहितीये का गाईज आता आम्ही शेकोडी पेटवतो सात वाजेपर्यंत. सात वाजेपर्यंत थांबतो आम्ही आणि मग अं, तयारीला लागतो आमच्या व्ह्यू साठी आणि शूट साठी. शूट एकदम प्रोफेशनल लेवलचा होणार आहे गाईज प्रोफेशनल लेवलचा
शंभर टक्के गाईज तुम्ही बघू शकता इकडे पण काय दिसतच नाही खाली कारण खूप अंधार आहे अजून पण थोड्या वेळात दिसल तर गाईज हम पोच गए देख सकते हो गाईज
अजून वेळ आहे खूप सात वाजता.
अजून काय तिथे उजाडलाच नाही गाईज अजून सकाळ झालीच नाही
उजाडत नाही. अरे आम्ही आलो घोडा टाकून घराखाली पाचला उठलोय.
पाचला तर निघले आम्ही काय करणार आता आम्ही व्ह्यू साठी खूप आश्चर्य काय बोलतात ते एक्सायटेड होतो गाईज आणि इथं अजून काय सकाळच झाली नाही
बाबा पण खूप असा खतरनाक व्ह्यू आहे खतरनाक व्ह्यू आहे.
खतरनाक म्हणजे खतरनाकच असेल
बाबा तो कसा दूर आहे बघ. दूर बोलते फॉग
फॉग आहे गाईज गाईज आम्ही आलोय पण अजून उजाडला नाही पण तरी पण आम्हाला दिसतोय व्ह्यू गाईज फोग फोग फॉग दिसतोय आम्हाला गाईज फॉग खूप डेंजर असा फॉग आहे गाईज इथे तुम देख सकते हो गाईज देख सकते हो.
बाबा गरम बघ किती गरम आई बाबा गरम झालं
फुल गरम विषय काय तिथे देख सकते हो. कुछ दिख बाबा.
बाबा थंडी नाही वाजत थंडी नाही वाजत गरम होते गरम
खूप भारी वाटतं काय तिथे.
बाबा गरम
नुसता गरम विषय आता. या व्ह्यू साठी आलोय आम्ही आता थोड्या वेळात. तुम्हाला दिसल काय विषय तो. बघा. शेकोडीची गरज नाही इथे.
आई शपथ शेकडीची गरज नाही गरम होते ना
खूप गरम होत इथे आता.
कोण
चेक करो गाईज गाईज गर्दी बघा इथं किती झाली आता. पाचच मिनिटात इथं गर्दी झाली.
काही तुम्ही बघ- गर्दी बघू शकता आणि आम्ही येऊन इथे पोहोचलो आहोत अं, बारवी डॅमला बघू शकता किती पब्लिक
मूस. फुल गर्दी झाली. हे बघा. पण फॉग काय दिसतच नाही. फॉग तो पण तिकडे खाली गेलाय. तिथं फॉगच राहिला नाही.
आहे गर्दी वाढले गरम वाढले
काहीच. नुसता गरम विषय इथे काहीच आणि गर्दी बघू शकता तुम्ही तिकडं.
थोडा थोडा पुढे जायला लागेल रे.
नुसती गर्दी गर्दी झाली इथं. तिकडून अजून गर्दी येते बघा. किती पोरा येतात. खूप गर्दी काय आणि व्हायरल प्लेस आहे सध्या तरी.
कॉफी झालाय रे टेंट कॉफी झालाय
व्हायरल प्लेस जरा जास्तच व्हायरल झाला. आणि त्या गर्दीची लाट पडत चालली गाईज नुसती गर्दी आणि इथं फॉग जरा कमी झालाय. तिकडं जास्त आहे गाईज खाली बघू शकता तुम्ही.
सकाळचा
इकडं जास्त आहे. आणि अजून सूर्य पण उघडला नाही.
कट केलं
गाईज देख सकते हो इधर. कपडे उतार रहे हम लोग.
राहिलंय कसं काढू
दादा कपडे घालवाल ते हो. गाईज गर्दी चेक करा इथे गर्दी. नुसती गर्दी झाली इथं आयुष्यात. बघा. आता मी दुसऱ्या जागेवर चाललो. आणि इथं दुसऱ्या जागेवर जाऊन तिथं बघतो व्ह्यू कसा येतो.
ए वाढले का तिकडनं द्यायला
खड्डा आहे तिथं. तो गेला बघ ना कसा बेकार. तुला कुठून कुठून स्ट्रगल करायला लागतं काय एक व्ह्यू साठी आम्ही आलो फक्त एक व्ह्यू साठी.
काय काय
जास्त नाही इथं एकच व्ह्यू आहे. स्मोकचा फक्त ते.
ए नको पडशील बिडशील ना जाशील वाहून
वाचला बाबा. मेहनत.
अरे ते इथं खड्डा खड्डा किती बघा आगे आगे देख आगे
आगे मस्त मोठा खड्डा आहे.
हा आगे नका घेऊ आई एवढा
वरती पाय दे. वाके चला जायगा. ते सगळे मेहनत घ्यायला व्ह्यू साठी. स्मोक पण आता कमी झालाय रे. हो.
थोडा थंडीत चाललाय बोलतो
हे बा. मूस गर्दी वाढली आता मूस.
ये किती झाला
जाम म्हणजे जाम. इकडं अजून येतात लोक.
तू पण जा ना ए पण जा
इकडं बघा. इथं बघा किती.
हा माझी पॅन्ट ओली करायची बघा ना आता टी शर्ट घालून.
परत शूज काढायचं पॅन्ट काढायचं काय आहे? ये आपला पुढे.
त्यांना कोण जॉब हरवले हरवले गाईज हरवले गाईज हरवले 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 गाईज हरवले कोण हरवले हरवले
नाही का काहीच गर्दी चेक करायचं गर्दी नुसती गर्दी झाली काही फुल गर्दी झाली काही फुल गर्दी झाली फक्त फॉग बघण्यासाठी फॉग बघण्यासाठी एवढी गर्दी आहे. अरे तिथं कोणीच नसेल गाईज खूप गर्दी झाले गाईज तुम्ही देख सकते हो देखो ना देखो ना गाईज ये क्यों भाग रहे नुसती गर्दी बघा कपल लय आहेत गाईज इथे कपल खूप आहेत आम्ही मित्र मित्र झालो गाईज आम्हाला जोडी नाही ना गाईज तुम देख सकते हो ये कैमरा विमेरा लेके आए गाइस इधर देख सकते हो हम लोग वीडियो वीडियो निकल चुके हैं अभी अभी हम लोग घर पे जाते हैं ये बस फॉग देखने को आए थे गाइस तुम आम्हाला इधर लय दुखा है Badlapur बारवी डैम चांदप इसको देखो इसको देखो
मी मला वाटलं ए, अरे शाहरुख खान शाहरुख खान भाई शाहरुख खान जायची गाडी ए, दादा आले ना
गाइस तुम देख सकते हो आता सूर्य पण उजाडलाय आणि आता आम्ही घरी जायला निघालोय खूप इथे फोटो वगैरे काढले व्हिडिओ पण काढले आमची आमच्या इंस्टाग्राम साठी व्हिडिओ पण काढली तर आम्ही निघतो घरी जायला साठी तर आम्हाला आता बारा किलोमीटर प्रवास करायचे थंडीमध्ये आणि आता मी निघतो गाईज तर अं, तुम्हाला भेटतो मुरबाडमध्ये जाऊन चला गाईज तुम्ही इथं गाड्या बघू शकता जत्रा लागली इथं म्हशाची डायरेक्ट जत्रा आहे बघा
मशाचे डेली ब्लॉग बघा ना.
नुसत्या गाड्या बघ किती गाड्या येतात हे बघ आलेत पोरा आज पोरा येतात नुसत्या गाड्या गाड्या लागल्या इथं आम्ही आता जातो घरी आमची गाडी काढून घरी जायचे आम्हाला आता
थंडीले वाजता पण यात नाही झालं
चल रे जाऊ घरी चल काढ गाडी चेक करा काय चेक करा मोस्ट बेकार बी भेटली भारी बी आहे.
इकडनं गेलो असतो नाही कोकणात
गेलो असतो आम्ही आता बाय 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 केला आम्ही स्पॉटला आणि आता मी जातो घरी घरी जाऊन बघू आता पुढे काय होतं तर जाऊ आता या स्पॉटला आलतो आम्ही स्पॉटलाच बघायला आलतो बेन
ते फोन काढ की बघून मला
थंडी आहे आता पण इकडे बघू शकता
कॅमेरा कॅमेरा
क्रॅम्प आला क्रॅम्प आला तर काय जाता आम्ही जातो घरी व्हिडिओ वगैरे काढून झाले आणि स्पॉटवर एवढी गर्दी झालती ना की आम्ही निघालो तिथून लगेच कारण आम्हाला गर्दीमध्ये आवडत नाही आणि तुम्ही येऊ शकता इथं विजिट करा या स्पॉटला Badlapur बारवी डॅम चांदप बोलतात या आणि विजिट करा नक्की या.
हा माझा पाय तुला
आम्ही आता जातो घरी मी रोडवर आहे ते बघू शकता घरी जाण्यासाठी.
हे असा लोकेशन आहे का रे?